वसंत कॅपची 100 वर्षांची परंपरा असलेल्या डोईजोडे परिवारानं जुळे सोलापूरमध्ये अश्विन्स वसंत फर्निशिंग या नव्या अद्ययावत शोरूमचा शुभारंभ रविवारी मातोश्री सौ पुष्पा आणि पिताश्री अशोक डोईजोडे यांच्या हस्ते करण्यात आला. जुळे सोलापूर परिसरातील दावत हॉटेल ते शिवदारे कॉलेज रस्त्यावरील आरोमा हॉटेलच्या तळमजल्यावर अश्विन्स वसंत फर्निशिंग या अत्याधुनिक वातानुकूलित अशा शोरूमचा शुभारंभ करण्यात आला. यामध्ये ग्राहकांना घर सजवण्यासाठी लागणारे विविध प्रकारचे पडद्यांचे कापड, रेडीमेड पडदे, vertical blinds, roller blinds, zebra blinds, blackout blinds, sofa कापड, विविध प्रकारचे पिलो कव्हर, सोफा कुशन, नामवंत कंपन्यांचे बेडशीट, फोम क्वायर गाद्या, स्प्रिंग गाद्या, कार्पेट अशा वस्तू उपलब्ध करण्यात आल्या. D decor, KB decor, SN decor, हरित अशा प्रसिद्ध कंपन्यांचे पडदे, कापड, सोफा कापड अत्यंत कमी किमतीपासून उपलब्ध करण्यात आले. या शोरूमचं उद्घाटन करून ग्राहकांसाठी घर सजवण्यासाठी लागणारे विविध पडद्यांचे कापड आणि कुशनचे साहित्य जुळे सोलापूरमध्ये अश्विन्स वसंत फर्निशिंगमध्ये उपलब्ध करण्यात आलंय. अत्यंत देखण्या उद्घाटन समारंभाला शहर परिसरातील अनेक मान्यवरांनी हजेरी लावली होती आणि शुभेच्छा दिल्या. या उद्घाटन प्रसंगी नारायण डोईजोडे, सुहास डोईजोडे, सुषमा डोईजोडे, अथर्व डोईजोडे, सूर्यकांत डोईजोडे, अमोल डोईजोडे, अजय डोईजोडे, वसंतराव डोईजोडे, अण्णाराव डोईजोडे, रमेश डोईजोडे, उत्तम डोईजोडे, चंद्रकांत डोईजोडे आदी उपस्थित होते.
तुमची पसंत, आमची पसंत, वसंत. आता जुळे सोलापुरात. 100 वर्षांपासूनची परंपरा असलेल्या वसंत कॅपची शाखा अश्विन्स वसंत फर्निशिंग आता जुळे सोलापूरमध्ये. घर सजवण्यासाठी लागणारे विविध प्रकारचे पडद्याचे कापड, रेडीमेड पडदे, vertical blinds, roller blinds, zebra blinds, blackout blinds, sofa कापड, विविध प्रकारचे पिलो कव्हर, सोफा कुशन, बॉम्बे डाईंगसह इतर नामवंत कंपन्यांचे बेडशीट, फोम, क्वायर गाद्या, स्प्रिंग गाद्या अशा वस्तू. D decor, KB decor, SN decor, हरित अशा प्रसिद्ध कंपन्यांचे पडदे, कापड, सोफा कापड अत्यंत कमी किमतीपासून उपलब्ध. तर मग चला, आता आपल्या परिसरात नव्याने सुरू झालेल्या अत्याधुनिक वातानुकूलित अशा भव्य अश्विन्स वसंत फर्निशिंग्स मध्ये. आमचा पत्ता: दावत चौक ते फार्मसी कॉलेज रस्ता, आरोमा हॉटेलच्या तळमजल्यावर, अश्विन्स वसंत फर्निशिंग्स, जुळे सोलापूर.